नमस्कार, RewatiRecipesमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण प्रसादाचा शिरा कसा बनवतात ते पाहणार आहोत. हे एक वाटीभर रवा घेतलेला आहे, हा मी चाळून घेतलेला आहे, पाहून घेतलेला आहे. एक वाटी गरम दूध घेतलेलं आहे, एक वाटी साखर घेतली आहे, वेलची पावडर अर्धा चमचा घेतली आहे आणि अर्धा वाटी मी तूप टाकलं आहे, अर्धा ते पाऊण वाटी, साधारण पाऊण वाटी तूप लागतं. एक वाटी तूप खूप जास्त होतं, तुम्हाला टाकायचं असेल तर टाका. साधारण असं प्रमाण असतं की एक वाटी तूप, एक वाटी रवा, एक वाटी दूध आणि एक वाटी पाणी असं घेतो, किंवा 2 वाटी पाणी दूध पण घेऊ शकतात किंवा पाणी पण घेऊ शकतात. पण प्रसादाच्या शिराला आपण बहुतेक दूध वापरतो. आता मी हे ह्याच्यामध्ये रवा टाकते आहे. तूप गरम झालेलं आहे. आता याला छान गुलाबी रंग येईस्तोवर भाजून घेऊया. ह्याच्यामध्ये काजू आणि बदामाचे पीसेस घेतलेले आहे. आपल्याला जसे हवे असेल तितके घेऊ शकता. इथे मी 1.5 चमचा काजूचे पीसेस घेतले, 1 चमचा बदामाचे पीसेस घेतले, एक केळ घेतलेले आहे. छोटं केळ असलं तर 2 टाकावं, नाही तर मोठं असलं तर एकच टाकावं. हे पाहू शकता छान गुलाबीचा रंग यायला सुरुवात झालेली आहे. आता गुलाबीचा रंग आला की त्याच्यामध्ये एक केळ जे आहे ते कुस्करून टाकावं आपण. प्रसादाच्या शिराला केळ कुस्करून टाकला की छान चव येते. हा गुलाबीचा रंग यायला लागला आहे. ह्याच्यामध्ये केळ टाकल्यानंतर 1-2 सेकंद परत भाजून घेऊया याला चांगलं. रवा कच्चा नको राहायला. आता ह्याच्यात मी 1 वाटी गरम दूध टाकते आहे, 1 वाटी पाणी टाकते आहे. तुम्ही 2 वाटी दूध पण टाकू शकता. हलवून घेऊया. आता मी बदामाचे काजूचे तुकडे टाकून आली याच्यामध्ये. ह्याच्यासोबतच ते वाफेने हे होऊन जातील, शिजून जातील.
इथे 1 चमचा मी तूप टाकलेला आहे. आता हे 1 चमचा अजून टाकते. 2 चमचा तूप टाकलेला आहे. वरतनं तूप टाकलं तर शिऱ्याला चांगली चव येते, म्हणून मी वरतनं तूप घालत असते. आता याला छान वाफ आणून घेऊया आपण. झाकण ठेवते. पाहू शकताय छान वाफ आली याला. आता याच्यामध्ये साखर 1 वाटीभर साखर घेतली, ती टाकलेली आहे. पुन्हा छान हलवून घेऊया. छान झालेला आहे आपला sheera. परत ह्याच्यावर 2 चमचे आपण तूप टाकूया, म्हणजे छान तो टेस्टी लागतो. आता ह्याला हलवून घेऊया. म्हणजे आधी मी तूप टाकलं, त्याच्यानंतर 4 चमचे परत तूप टाकलेलं आहे. एकूण म्हणजे 0.75 वाटीभर तुपामध्ये मी हे केलेलं आहे. वाव, खूप सुंदर कलर आला आहे. साखर विरघळली आपली. आता याच्यामध्ये वेलची पावडर टाकते मी. पाहू शकता किती छान झालेला आहे आपला sheera. मोकळा हवा असेल तर थोडंसं दूध किंवा पाणी जे आपण घेतो ते थोडं कमी टाकायचं. आमच्याकडे मऊसूत लागतो. हा झाला आहे, आता गॅस बंद करते. आता याच्यावर बदामाचे कापाने आपण गार्निशिंग करूया. काजू टाकूया थोडेसे.
हा आपला prasada cha sheera तयार झाला. असा तुम्ही पण करा आणि तुम्हाला आवडला असल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हॉट्सअप आणि फेसबुकवर टाका.